हाय, नमस्कार, माझं नाव rekha. तर बघा, मी इथे आलेले आहे वरळी इथे. तर अं, बघा, ही सगळे लोक आलेले आहेत. तर आपल्याला जायचं आहे इकडे, फंक्शन आहे, काय काय माहिती नाही. तर बरेच लोक येतात जातात. तर आपल्याला इकडे बघा, इकडे जायचं आहे. तर अं, लोक जमा झालेले आहेत. काही कार्यक्रम आहे, काही माहिती नाही मला, पण नक्की तुम्हाला पुढे व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू. बाय. हा बघा, महिला कशा चाललेल्या. आम्ही थांबलो आमच्या लेडीज येतात म्हणून थांबलो आम्ही. काही कार्यक्रम आहे. आता आमच्या लेडीज कधी येतात तेव्हा जाणार आम्ही. तर या महिला बघा चाललेल्या आहेत. हे कलर कलरच्या साड्या वगैरे भारी वाटायला लागल्या. इथे बघा, बायका लेडीज त्यांच्या साड्या बघूनच आनंद होतोय. काय वेगवेगळ्या साड्या, ब्लाऊज वगैरे आहे, ड्रेस घातलेल्या लेडीज आहेत. पण साड्यांचे कॉम्बिनेशन बघा, भारीच वाटते. असे रंगीबेरंगी दुनिया वाटायला लागले, खूप छान वाटायला लागले. खूप कंटाळा आला होता मला, पण आता भारी वाटायला लागले. साड्या बघूनच आनंद होतोय. काय मस्त मस्त साड्या आहेत.